नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आलो आपण आपल्या शेतात e-Pik Pahani करण्यासाठी. यावर्षी जी अपडेट आलेली आहे ई पीक पाहणीसाठी, जो भूमी अभिलेखचा नकाशा जोडलेला आहे, त्यामुळे यावर्षीचा जो e-Pik Pahani आहे ती आपण आपल्या शेतातूनच करायची आहे, ती दुसरीकडून होणार नाही. त्यामुळे चला तर आपण e-Pik Pahani करूया. आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बघितलं आहे, तरी पण एकदा आपण माहिती बघूया. पीक माहिती नोंदवा. इथे जाऊन आपण खाते क्रमांक टाकून घ्यायचा, भूमापन क्रमांक टाकून घ्यायचा आणि आपलं जमीन जी आहे या गट नंबरमध्ये ते पूर्ण येऊन जाईल. हंगाम निवडायचा, पिकाचा वर्ग निवडायचा. आपलं एकच पीक आहे म्हणून निर्भर पीक घेत आहे. पिकाचा प्रकार निवडतो आपण पीक. आपलं पूर्ण जे क्षेत्र आहे ते एकच पीक असल्यामुळे पूर्ण क्षेत्रामध्ये हा चेकबॉक्स आहे, तिथे क्लिक केला आपण. आपल्याकडे सिंचनाचे साधन नाही आहे तर आपण कोरडवाहू घेतला. सिंचन पद्धती ब्लॉक होणार आहे ॲटोमॅटिकली कोरडवाहू टाकल्यानंतर. आपण लागवड केली आहे 12 जूनला. 12 जून तारीख घेऊया लागवडीचा दिनांक आणि पुढे जाऊया. आपण पीक निवडूया कापूस. ठीक आहे, आधी एकदा परत एकदा माहिती चेक करून घ्यायची, काही सुटलं असेल तर, आणि पुढे जावरती क्लिक करायचं. आता इथे दाखवत आहे आपला भूमी अभिलेखचा नकाशा. आपण आलो आहे आपल्या गट नंबरमध्ये आणि आपण या लोकेशनला हे जे ब्ल्यू टिक दिसते इथे उभे आहे आणि आपल्या या सर्वे नंबरपासून 0 मीटर अंतरावर आहे. जर दूर असलं तर आपल्या गट नंबरमध्ये यायचं आणि इथे अद्ययावत करावरती टिक करायचं. आपण आपल्या प्रॉपर जागेवरती आहे, त्याच्याने आपण पुढची प्रोसेस करूया. इथे पुढे जा आहे तिथे क्लिक करायचे आणि इथे पिकाचे छायाचित्र दिसेल. छायाचित्र क्रमांक 1 दिसेल, इथे टिक करायचे. इथे आपण आपल्या पिकाचा फोटो घेऊ. हे छायाचित्र क्रमांक 1 झाला आहे. आपण छायाचित्र क्रमांक 2 घेऊ. आता तिथे टिक करू. थोडा अँगल चेंज करून फोटो काढून घ्यायचा आणि नंतर ह्या ग्रीन टिकवर टिक करायची. आपण एकदा आपली माहिती जी भरली आहे ती बरोबर आहे का एकदा चेक करून घ्यायची. आणि जे हा जो चेकबॉक्स दिसते यावरती टिक करायची आणि इथे पुढे जे लिहून आहे त्यावरती टिक करायची. इथे एक मेसेज येईल, पिकाची माहिती साठवली आहे आणि अपलोड झाली आहे. इथे ठीक आहे वरती क्लिक करायची. अशा प्रकारे आपला e-Pik Pahani पूर्ण झालेली आहे. ती कशी चेक करायची, ती इथे बाजूला जे पीक माहिती पावरती आहे ते आपण इथे पाहू शकतो. खाते क्रमांक, गट क्रमांक, पीक कोणता आहे, किती हेक्टरवरती भरला आहे, हंगाम कोणता आहे, लागवडीचा दिनांक कोणता आहे, हेच मेन आहे. ते हे आपण एकदा चेक करून घ्यायचं. यामध्ये काही दुरुस्ती करायची असली दुरुस्ती करू शकतो किंवा ही जी भरलेली माहिती आहे ती भरलेली माहिती आपण 48 तासापर्यंत आपण नष्ट करू शकतो किंवा दुरुस्त करू शकतो. नंतर 48 तास झाल्यानंतर आपली ही माहिती तलाठी कार्यालयामध्ये ॲटोमॅटिक त्यांच्या डेस्कवरती जात असते आणि तिथे सातबारावरती अपडेट होत असते. ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि काही जर अडचणी वाटल्यास तर कमेंट करा.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही pikvima काढला असेल तेव्हा पीक पेरा स्वयंघोषणापत्र अपलोड केलं असेल तोच पीक पेरा इथे नोंदवाल, म्हणजे सातबाऱ्यावरती आणि क्रॉप इन्शुरन्समध्ये एकच माहिती येईल. धन्यवाद.